श्री स्वामी समर्थ. साडेसातीचे साडेसात वर्षांचे तीन टप्पे. साडेसातीचे साडेसात वर्षांचे तीन टप्पे आणि प्रत्येक टप्प्यात काय करावे, काय टाळावे याचे सविस्तर मार्गदर्शन खालीलप्रमाणे. साडेसातीचे तीन टप्पे. एक, पहिला टप्पा अर्थात पहिले अडीच वर्ष. जेव्हा शनी जन्मराशीच्या आधीच्या राशीत प्रवेश करतो, या काळात मानसिक अस्वस्थता, भीती, घरगुती ताणतणाव वाढतात. नोकरीत अडथळे, लहान मोठ्या अडचणी येतात. काय करावे? दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला दिवा लावावा. शनी मंत्र जप म्हणजे ओम शनै शनैश्वराय नमः करावा. हनुमान चालीसा रोज पठण करावे. काय टाळावे? वडीलधाऱ्यांशी कटू वागणे टाळा. वादविवाद, खोटं बोलणं, फसवणूक टाळावी. दोन, दुसरा टप्पा म्हणजेच मधले अडीच वर्ष. जेव्हा शनी जन्मराशीवरून जातो, हा सर्वात कठीण काळ मानला जातो. आरोग्य समस्या, आर्थिक संकट, कर्ज, कामातील अडचणी, अपघात याची शक्यता असते. आयुष्यात मोठ्या जबाबदाऱ्या याच काळात वाढतात. काय करावे? शनिवारी गरीब व अपंगांना अन्नदान, वस्त्रदान करावे. तिळाच्या तेलाचा दिवा शनी मंदिरात लावावा. महामृत्युंजय जप रोज जपावा. रोज प्रामाणिक परिश्रम करावे. शॉर्टकट टाळावे. काय टाळावे? चोरी, फसवणूक, अनैतिक संबंध, दारूपान, जुगार यापासून दूर राहावे. शनिवारच्या दिवशी केस अथवा दाढी अथवा नख कापू नयेत. तिसरा टप्पा, शेवटचे अडीच वर्ष. जेव्हा शनी जन्मराशीच्या नंतरच्या राशीत असतो, या काळात मानसिक ताण हळूहळू कमी होतो. आर्थिक व कौटुंबिक स्थिती सुधारू लागते, पण काही शिल्लक कर्ज, आरोग्य किंवा कामाशी संबंधित त्रास राहू शकतो. काय करावे? शनिवारी कावळ्यांना अन्न द्यावे. गरिबांना काळी उडीद डाळ, काळे वस्त्र दान करावे. वृद्धांची सेवा करावी. दररोज सूर्य आणि शनिदेवाला प्रार्थना करावी. काय टाळावे? स्वार्थीपणा, लोभ, राग, कटुवाणी यांचा त्याग करावा. परस्त्रीचा अनादर, वडीलधाऱ्यांचा अपमान करू नये. साडेसातीचा सारांश. पहिला टप्पा मानसिक व कौटुंबिक ताण. दुसरा टप्पा शारीरिक आर्थिक संकटे. तिसरा टप्पा कर्ज अथवा समस्या कमी होऊन सुधारणा सुरू होते. या संपूर्ण काळात सत्य, सेवा, श्रम व सत्कर्म हीच खरी शनी उपासना आहे. धन्यवाद.